अजब प्रेमाची गजब कहाणी भाग पाच. अधिरा आणि राज हातात हात घालून मस्तपैकी रस्त्यावर चालत होते. त्यांच्या आजूबाजूला मस्त अशी उंच उंच नारळाची झाडे होती. दूरवर कुठेतरी समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येत होता होता. इतक्यात तिथे मोठे मोठे विंचू आले. त्यांची माणसाएवढी उंची होती. त्यांचे इतके मोठे मोठे डोळे त्या दोघांवर रोखलेले होते. ते विंचू त्या दोघांच्या जवळ येत होते तसे दोघांचा पण श्वास वाढलेला होता. आता इथून बाहेर कसं पडायचं हाच विचार सध्या अधिरा आणि राज करत होते. इतक्यात एक विंचूने राजला पकडले. अधिरा त्याला वाचवायला जाईल तोवर दुसऱ्या विंचूने पण अधिराला पकडले आणि वर फेकले. तशी अधिरा दचकून जागी झाली. पुन्हा स्वप्न? असं म्हणून अधिराने आलेला घाम पुसला. मग घड्याळात पाहिले तर साडेपाच झालेले होते. मग तिने पुन्हा झोपायचा प्रयत्न केला, पण काही केल्या तिला झोप लागतच नव्हती. शेवटी ती उठून खिडकीजवळ आली. बाहेर नुकताच पाऊस पडून गेला होता. त्यामुळे मस्त गार वारा सुटला होता. मातीचा हलकासा सुगंधामुळे ती पहाट तिला खूप छान वाटत होती. ती तिथेच खिडकीत बसली. तिचे लक्ष समोर राजच्या रूमच्या खिडकीकडे गेले. अजून तो उठलेला नव्हता, कारण त्याच्या रूमचा लाईट अजून बंद होता. पूर्वीकडे थोडी तांबूस छटा दिसायला सुरुवात झाली होती. तिने घड्याळात पाहिले तर सहा वाजण्याचंच आले होते. आता रस्त्यावर दूधवाला, पेपरवाला दिसायला लागले होते. मंद वारा सुरू असल्यामुळे अधिराला तिथेच झोप लागली. तिने घड्याळ पाहिले. त्यानंतर अगदी पाच मिनिटंमध्ये गार वाऱ्यामुळे अधिरा खिडकीमध्येच भिंतीला डोके टेकवून झोपली होती. इकडे नेहमीप्रमाणे राजचा सकाळी सहा वाजता अलार्म वाजला, पण आज त्याला उठवायची बिलकुल पण इच्छा होत नव्हती. तो तसाच कु कूस बदलून थोडा वेळ पडून राहिला, पण झोप लागत नसल्यामुळे तो उठला आणि नेहमीप्रमाणे तो खिडकीतून अधिरा दिसते का पाहायला गेला. पण इतक्यात त्याला कालचे आठवले तर तो तसाच खिडकीपासून दूर झाला. आज त्याला खिडकी पाहायची इच्छा नव्हती. आजपासून खिडकी पाहायची नाही. कदाचित अधिरासाठी राजच योग्य आहे, मी नाही. तो तिची प्रत्येक आवड निवड जपतो, नेहमी तिच्यासोबत असतो. अधिरासुद्धा नैतिकसोबत खुश असते आणि ती खुशच असायला हवी. मी उगाच त्याच्या दोघांमध्ये नको यायला. राज त्यांच्या विचारामध्ये असताना पुन्हा बेडवर येऊन पडला. इतक्यात त्याची आई वनिता राजच्या रूममध्ये आली. राज, उठला का बेटा? हो आई, आलोच आवरून. नाही, घाई नाही, झोप येत असेल तर झोप पुन्हा. आज सात वाजले तरी तू अजून रूममध्येच आहेस म्हणून तुला पाहायला आले मी. तुझी तब्येत तर ठीक आहे ना? वनिता त्याच्या कपाळावर हात ठेवून ताप वगैरे नाही ते चेक करत म्हटल्या.
नाही आई, ताप वगैरे नाही आहे, ठीक आहे मी, असं म्हणून राज वनिताच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. राज, बेटा काय झालंय? कालपासून पण तू मला अस्वस्थ दिसतोय. काल नीट जेवला पण नाहीस. तुझ्यासाठी तुझी आवडती भाजी केली होती तरी. काय झाले आहे राज? वनिता त्याच्या केसामधून हात फिरवत विचारत होत्या. पण राज एकदम शांत होता. राज, तुला नसेल सांगायचे तर त्यासाठी मी फोर्स नाही करणार, पण बेटा तुला जेव्हा वाटेल मला सांगावंसं तेव्हा मी आहे. तू नेहमी म्हणतो ना की तुझी मैत्रीण आहे, मग मी तुझ्यासोबत नक्की शेअर करू शकतो. जेव्हा तुला वाटेल तेव्हा. वनिता राजला समजावत होती. पण राज डोळे मिटून शांत पडलेला होता. आणखी थोडा वेळ त्याच्याजवळ बसून वनिता त्याच्या रूममधून बाहेर आल्या. त्यांच्याकडून राजची अस्वस्थता पाहिली जात नव्हती. त्याने अभ्यासाचे टेन्शन अजून पर्यंत कधी घेतलेले नव्हते आणि असेही आता तर कुठे कॉलेज सुरू झाले होते. त्यामुळे अभ्यासामुळे तो काळजीत नसणार याची त्यांना खात्री होती. कॉलेजमध्ये काही झाले असेल तर अधिराला विचारते, असं म्हणून त्या कामाला लागल्या. अधिराची आई आणि वनिता मैत्रीण होत्या. अधिरावर आधीपासून वनिताचा जीव होता. पण अधिराची आई गेल्यापासून त्या भू अधिरावर जास्त माया करायला लागल्या होत्या. नेहमी तिच्यासाठी काही काही बनवून पाठवत. तिच्या सगळ्या आवडत्या डिश बन वनिता काकूंच्या हाताच्या बनवलेल्या असायच्या. अधिराला त्या अगदी मुलासारखे मानत. राजने अधिराला नोट्स दिल्या हे ऐकून त्यांना खूप पण खूप आनंद झाला होता. कारण अधिरा अभ्यासात मागे आहे याचे त्यांना पण टेन्शन होते. पण राज काल तिच्याकडे जाणार होता याची त्यांना कल्पना नव्हती. इकडे अधिराला जाग आली तेव्हा आठ वाजून गेले होते. खिडकीत तशीच झोपल्यामुळे तिची मान आणि पाठ दुखायला लागली होती. अधिराला अजूनही झोप येत होती. ती पुन्हा बेडवर जाऊन झोपली. थोड्या वेळाने प्रकाशराव तिच्या रूममध्ये गेले. अधिरा, उठायचे नाही आहे का आज? बघ किती वाजले. काल पण काहीच न खाता तशीच झोपली होती. आता अजून किती झोपणार? उठ पटकन, मी तुझे आवडते थालीपीठ करतोय, चल पटकन फ्रेश हो. अधिराला खरं तर झोप येत होती, पण थालीपीठचं नाव ऐकताच ती उठून बसली. दोन मिनिटात आवरून येते, असं म्हणून लगेच ती आवरायला गेली. ही अधिरा पण ना, कधी लहानपण संपेल हिचं कुणास ठाऊक, असं म्हणून ते किचनमध्ये गेले. थालीपीठ खाऊन झाल्यावर अधिरा राजला फोन करायचा विचार करतच होती. इतक्यात तिला वनिताचा कॉल आला. हॅलो अधिरा, कशी आहेस बेटा? काकू मस्त. आजकाल तुला आठवण नाही येत का काकूंची? किती दिवस झाले तुला घरी येऊन? हो काकू, आता खरं तर कॉलेज सुरू झाले त्यामुळे यायला नाही जमले. हो ते आहे, पण आज तर सुट्टी आहे ना? दुपारी तुझी फेवरेट डिश करते, ओळख बरं. आळूवडी? हो बरोबर ओळखलंस. येशील ना मग गरम गरम खायला? काकू विचारणे झाले का हे?
मी नक्की येईल. ओके, मी वाट पाहील हां. अधिराने मग राजशी त्याच्या घरीच बोलायचे ठरवले. कारण राज आज पण येणार नव्हता. त्याला बाहेर जावे लागणार होते हे त्याने मेसेज करून सांगितले होते. पण तरी तिला काल आठवण नव्हती हे तिच्या मनाला खूप खात होते. राजशी बोलल्याशिवाय तिला शांत वाटणार नव्हते. तिने प्रकाशरावांना ती दुपारी वनिता काकूकडे जाणार असल्याचे सांगितले. दुपारी ती राजच्या घरी गेली तेव्हा विनायकराव हॉलमध्येच बसलेले होते. अरे अधिरा, ये बेटा. काय खूप दिवसांनी आलीस घरी? हो ना काका, आता कॉलेज सुरू झाले तसा वेळच नाही मिळाला. आज काकूंनी खास आळूवडी खायला बोलावलं आहे. अच्छा, लेकीच्या आवडीचे बनवायला वेळ आहे तिला. माझ्या आवडीचं निवडीचे काहीच नाही. विनायकराव किचनपर्यंत आवाज जाईल इतक्या मोठ्या आवाजात म्हटले. पण कदाचित वनितांना त्यांचे बोलणे ऐकू गेले नसावे. काय काका तुम्ही पण, उगाच काकूंना बोलू नका. अधिरा वनिताची बाजू सांभाळत म्हटली. आली लगेच काकूंची लाडकी बोलायला. बरं बाई, तुझ्या काकूला नाही बोलत काही. मग तर खुश ना? विनायकरावांनी तिला हसत हसत विचारले. तशी अधिराने मस्त स्माईल दिली. पुढे ते तिला तिच्या अभ्यासाबद्दल विचारणार तेवढ्यात किचनमधून वनिता बाहेर आल्या. अरे अधिरा, आलीस बेटा? बघ मी आता तुला फोन करायलाच आली होती. चल किचनमध्ये, मस्त गरम गरम तड तळते वड्या. हो काकू, आलेच. मस्त घमघमाट सुटला आहे वडीचा. वासानेच भूक लागली बरं का. असं म्हणून अधिरा आणि वनिता किचनमध्ये जायला लागल्या. आमच्याकडे पण बघा. हो, आम्हाला पण आवडतात वड्या. मागून विनायकराव म्हटले. हो, तुम्हाला आणि राजला सोबतच देईल. पण अधिराचे खाऊन झाल्यावर. आता खूप दिवसांनी लेक घरी आल्या आहे म्हटल्यावर आमचा नंबर लगेच कसा लागेल ना? ठीक आहे, तोपर्यंत वासानेच पोट भरतो. काय काका तुम्ही पण, मी आणून देते तुम्हाला लगेच. काकू, आधी काकांना देऊ, मग घेते मी. अगं यांचे नको ऐकू तू. हे दोघे एकदा एकदाचे त्या आळूवडीवर तुटून पडले की संपल्याशिवाय सोडणार नाही. आधी तू खा बाबा. तोपर्यंत तुम्ही राजला आवाज द्या. काकू, राज घरी आहे का? अधिराने आश्चर्याने वनिताला विचारले. हो, मला त्याच्याबद्दलच बोलायचे होते तुझ्याशी. वड्या तळताना वनिताने अधिराला म्हटले. हां, बोला ना काकू. कॉलेजमध्ये झाले आहे का काही? आता एक दोन दिवसांमध्ये नाही. असे काही आठवत तर नाहीये. अधिरा आठवत म्हटली. का, काय झाले? अगं खास असे काही नाही, पण राज कालपासून जरा अस्वस्थ दिसतोय मला. जरा काळजी वाटली म्हणून विचारले. कालपासून? काल तर तो बाहेर गेला होता ना, तिथे काही झाले असेल तर? कारण कॉलेजमध्ये तर असे काही झालेले आठवत नाही मला की ज्यामुळे तो अस्वस्थ असेल. नाही गं?
काल तर तो दिवसभरच घरीच होता ना? हां, रात्री बाहेर गेला होता पण त्याचा मूड सकाळपासूनच खराब होता. जाऊ दे, घे तू वड्या खा. वनिताचे बोलणे ऐकून अधिराला जाणवले की कदाचित तो तिच्यामुळेच नाराज होता. अभ्यासाकडे दुर्लक्ष करून ती गेल्यामुळे कदाचित तो अस्वस्थ असणार. अभ्यासाच्या बाबत तो किती स्ट्रिक्ट आहे हे तिला चांगलेच माहिती होते. कसल्या विचारात गुंग आहेस गं? खा मस्त गरम गरम. तिच्या तोंडात वडी भरवत वनिता म्हटल्या. अरे हो, तुझा अभ्यास कसा सुरू आहे? राजने नोट्स दिल्या होत्या ना? आता पॉइंट्स क्लिअर होत असतील ना? बघ, काही वाटले तर विचार हां त्याला. काकू, खरं तर काल राज माझ्याकडे येणार होता. मला नोट्स कळवत कळत नव्हत्या तर काकांनीच त्याला सांगितले होते वीकेंडला जाऊन मला शिकवायला. अरे वा, हे खूप छान झाले मग. आता तुझ्या अभ्यासाचे टेन्शनच नाही राहणार. मग काल रात्री तुझ्याकडे होता का तो? नाही काकू, खरं तर मीच काल घरी नव्हते. तो नैतिक ना मला सकाळी सकाळी ट्रे ट्रॅकिंगला घेऊन गेला आणि त्या ट्रॅकिंगच्या नादात मला लक्षातच नाही राहिले की राज माझ्याकडे येणार आहे ते. जेव्हा लक्षात आले तेव्हा फोन करून म्हटले तर तिथे नेटवर्क पण नव्हते आणि जेव्हा नेटवर्क आले तेव्हा राजने त्याला जमणार नसल्याचा मेसेज केलेला होता. अधिराने एका दमात सगळे वनिताला सांगितले. अधिरा, अशी कशी तू जायच्या आधी कळवायचे ना त्याला. तुला माहीत आहे ना अभ्यास म्हटला की राजला हयगय होत केलेली चालत नाही. हो ना काकू, मला खरंच इतकं गिल्टी वाटतंय त्याच्यासाठी. मी सकाळी त्याच्याशी बोलायला फोन करणारच होती, इतक्यात तुम्ही बोलावलं तर म्हटलं घरीच बोलून घेऊ. हे चांगले केले अधिरा तू. आता एक काम कर, या वड्या घे आणि तूच नेऊन दे त्याला रूममध्ये, तिथेच बोला तुम्ही. असं म्हणून वनिताने अधिराच्या हातात आळूवड्यांची भरलेली प्लेट दिली. अधिराने अधिरानेच्या रूमच्या डोअरच्या नॉक केले. आई, मला इच्छा नाहीये काही खायची. मला थोडा अभ्यास करायचा आहे. प्लीज डिस्टर्ब नका करू. राज, मी आहे अधिरा. काकूंनी तुझ्यासाठी आळूवडी पाठवली आहे. अधिराचा आवाज ऐकून राजने लगेच दरवाजा उघडला. बायको जशी प्रेमाने नवऱ्याला काही खाय खायला घेऊन येते तसा राजने आज अधिराला पाहून भास होता. तो दोन मिनिटं तिच्याकडे पाहतच राहिला. राज, माझा हात भाजतोय रे. अधिरा हातातली गरम गरम प्लेट त्याच्यापुढे धरत म्हटली. हो दे. असं म्हणून पटकन त्याने अधिराच्या हातून प्लेट घेतली. राज, थोडं बोलायचे होते तुझ्याशी. अधिरा अजूनही राजच्या रूमच्या दरवाजातच उभी होती. हो बोल ना, ऐकतोय मी. ये इथे बस, खाता खाता बोलू. तिच्यासाठी चेअर पुढे करत राज म्हटला. अधिरा चेअरवर बसल्यावर पण किती वेळा शांतच होती. राजला कालबद्दल सॉरी कसं म्हणायचं, सुरुवात कुठून करू हेच तिला कळत नव्हते आणि राज पण अधिराशी काय बोलायचे हाच विचार करत होता. शेवटी राजनेच शांतता भंग करत अधिराला विचारले, काल कशी झाली तुझी ट्रेकिंग? मस्त, पण त्या ट्रेकिंगच्या नादात मी विसरले की तू येणार होता आणि तिथे नेटवर्क पण नव्हतं रे. सॉरी ना. अधिरा एवढंसं तोंड करत म्हटली.
अगं सॉरी काय त्यात? काल तर मलाच नव्हते जमले तसा तुला मेसेज केला होता ना मी. मी जरा कामासाठी बाहेर गेलो होतो संध्याकाळी. राज, तू काल घरीच होता हे काकूंनी सांगितलं मला. मला उगाच वाईट वाटायला नको म्हणून तू तसा मेसेज केला ना मला? राजच्या डोळ्यात पाहत अधिराने विचारले. नाही, असे काही नाहीये. मी बाहेर गेलो होतो, आई घरी नव्हती त्यामुळे तिला माहीत नव्हते. राज नजर फिरवत म्हटला. ठीक आहे, तू म्हणशील तसे असेल मग कदाचित कदाचित पण राज, मी मनापासून सॉरी म्हणते तुला. मला करायचा आहे अभ्यास आता. मी सिरियसली अभ्यासाचे मनावर घेणार आहे. पण मला तुझी मदत हवी आहे त्यासाठी. तुझ्याशिवाय मला नाही जमणार हे. Please Raj, please. राज काही न बोलता फक्त अधिराकडे पाहत होता. राज, मी म्हटले ना मी चुकली. पण यानंतर नाही होणार चूक पुन्हा. बोल ना तू काहीतरी रे. तू कन्व्हिन्स्ड झालाय का? की अजून मी बडबड करायची आहे? अधिराचे हे वाक्य ऐकून राजला हसू आले. तू आणि तुझी नौटंकी असं म्हणून तो हसायला लागला. तसं अधिरा त्याच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत बसली. किती छान दिसतो हा हसताना. त्याच्या गालावरची खळी तर मला वेडं लावते नेहमी. अधिरा त्याच्या चेहऱ्याकडे पाहत विचार करत होती. ठीक आहे, आपण नेक्स्ट वीक वीकेंडपासून सुरू करू अभ्यास. आज तू आराम कर. कालचा थकवा काढून घे. नाही रे, थकली नाहीये मी. आजपासूनच सुरू करू आपण. असं पण काल मस्त झोप काढल्यामुळे आज थकवा नाही वाटत आहे. हो का? खूप स्ट्रॉंग आहेस ना मग तू तर. राज तिला चिडवत म्हटला. हो मग, उगाच इतके अवॉर्ड्स मिळालेत का मला? असं म्हणून अधिरा भारी भरते आणि दोघेही हसायला लागतात. हो, पण मला ना प्रॉमिस कर की यानंतर तू अभ्यासाकडे दुर्लक्ष करणार नाही. असं म्हणून राजने तिच्यासमोर प्रॉमिससाठी हात पुढे केला. हो, मी प्रॉमिस करते. आता आधी अभ्यास मग बाकी सगळे. असे म्हणून अधिराने हातात हात दिला. दोघे पण कितीतरी वेळ तसेच बसून होते. फक्त एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसत होते. इतक्यात वनिता त्या दोघांचा आवाज देते. तसे ते हॉलमध्ये येतात. राजच्या चेहऱ्यावरचे हसू पाहून वनिता रिलॅक्स होते. मग थोडा वेळ चौघे जण गप्पा मारतात. थोड्या वेळाने अधिरा त्यांचा निरोप घेऊन घरी गेली. अरे मी गप्पांच्या नादात तो कधी येणार आहे ते विचारायचेच विसरले. घरात पाय ठेवल्या ठेवल्या अधिरा कपाळावर हात मारत म्हटली. काय गं, काय विसरली? प्रकाशरावांनी विचारले. अहो बाबा, आज राज किती वाजता येणार आहे ते विचारायचेच विसरले मी. अशी कशी वे वेंधळी आहेस गं तू? त्याच्या घरी जाऊन पण त्याला विचारायचे विसरलीस. आणि काय विसरली तू की तो घरी येतोय की ते देण्यासाठी? बाबा, मी काही विसरली नाहीये. तो मला शिकवायला येणार आहे घरी. असं म्हणून अधिराने त्यांना सगळी डिटेल सांगितली. तू खरंच वेंधळी आहेस अधिरा.
त्याने स्वतःहून इतकी मदतीची तयारी दाखवली. तू इतकी मोठी गोष्ट कशी विसरू शकतेस? तुला समोरच्या व्यक्तीचा विचार करायचाच नसतो ना? त्याने किती वेळात वेळ काढला असेल तुझ्यासाठी. प्रकाशराव तिला ओरडायला लागले. बाबा सॉरी ना. आता इतकं नका ना रागवू प्लीज. आता येतोय ना तो घरी. इतक्यात अधिराचा फोन वाजला. राजचा फोन होता. हॅलो. अरे मी तुला विचारायचेच विसरले. कधी येतोय तू? हो, त्यासाठीच फोन केला होता मी. मी अर्ध्या तासात येतो घरी. हो चालेल, बाय. बाय. प्रकाशरावांना राज येत असल्याचे सांगून अधिरा तिच्या रूममध्ये गेली. अधिराने रूमवर पुन्हा एकदा नजर फिरवली. सगळी व्यवस्थित असल्याची खात्री केल्यावर तिने सगळे नोट्स, बुक आणि बाकी सामानाची अरेंजमेंट केली आणि ते सगळे स्टडी टेबलवर मांडून ठेवले. अर्ध्या तासाने राज आला तसा प्रकाशरावांनी दरवाजा उघडला. अरे राज, ये बस. बस ना. मी अधिराला आवाज देतो. असं म्हणून त्यांनी अधिराला आवाज दिला. बरं राज, आधी तर अधिराकडून मी कालच्या प्रकारासाठी मनापासून तुझी माफी मागतो. मला जर माहीत असते तू घरी येणार आहे तर मी तिला जाऊच दिले नसते. मला ती काहीच बोलली नव्हती याबद्दल. खरंच सॉरी. काका, तुम्ही सॉरी नका म्हणू. आणि आता आलोय ना मी. राज बोलतच होता तोवर अधिरा येते. राज, माझ्या रूममध्येच करू आपण अभ्यास. इकडेच ये. असं म्हणून अधिरा राजला त्याच्या रूममध्ये घेऊन गेली. राज रूमच्या दरवाजात उभा राहूनच तिच्या रूमचे निरीक्षण करत होता. सगळ्यात आधी त्याची नजर समोरच्या खिडकीकडे गेली, जेथून कितीतरी वेळा सकाळी तो उठल्यावर तिथे अधिरा दिसेल अशी कल्पना त्याने केली होती. त्या खिडकीच्या शेजारीच अधिराचे कपाट होते. त्याच्यासमोर तिचा स्टडी टेबल आणि शेजारी अधिराचा बेड. अगदी साधी रूम होती, अगदी तिच्यासारखीच. राज आत येना. दरवाजात उभा असलेल्या राजला अधिराने आवाज दिला. तसा राज तिच्या रूममध्ये आला. दोघेही स्टडी टेबलच्या समोरच्या चेअरवर बसले. राजने लगेच समोरचे एक बुक ओपन केले. बरं, यातला कुठला टॉपिक सुरू करायचा ते तू ठरव. राज, मला विचारण्यापेक्षा तूच ठरव ना प्लीज. सगळे शिकवायचे आहे तुलाच. अधिरा खाली मान घालून म्हटली. ठीक आहे, आपण यापासून सुरुवात करू. असं म्हणून राज तिला समजावून सांगू लागला. मध्ये मध्ये तिला नोट्स काढायला पण सांगत होता. अधिरा मात्र तो काय शिकवतोय याकडे लक्ष देण्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष देत होती. त्याच्या बोलण्याची पद्धत, समजावून सांगताना हातवारे करायचे, मध्येच त्याच्या चेहऱ्यावर दिसणारी खळी. हे बघ, हा फॉर्म्युला लक्षात ठेव. आता मी सांगितल्याप्रमाणे हे सॉल्व्ह करून दाखव बरं. राजने तिच्यासमोर बुक आणि पेन ठेवत म्हटले. तसे अधिरा भानावर आली. अरे देवा, आता काय करू? राज समजावत होता तेव्हा तो काय समजावतोय ते नाही तर त्याच्याकडे पाहत बसली. आता हे कसं सॉल्व्ह करू? अधिरा विचार करत होती. अधिरा, सॉल्व्ह करते ना? राजने अधिरा विचारत असताना विचारले. हो, करते ना. असं म्हणून अधिरा वहीवर पेनाने काहीतरी लिहायला लागली. मध्येच पेन तोंडात घालून आठवायची ॲक्टिंग करत होती. पेन तोंडात नको घालू घालत जाऊ. असं म्हणून राजने अधिराच्या तोंडातून पेन ओढला.
कर पटकन. इतका वेळ लावशील तर कसं जमेल? तुला समजलं तर आहे ना? तिच्या डोक्यावर पेन मारत राज म्हटला. हो कळलंय ना, करते लगेच. अधिरा, आपल्याला फॉर्म्युला समज समजाला तर आपण इन्वे इक्वेशन सॉल्व करू शकतो आणि फॉर्म्युला समजवण्यासाठी लक्ष द्यावे लागते. तुझे लक्षच नसले तर मी किती पण आणि कसेही समजावले तरी तुला कळणार नाही. राज गालातल्या गालात हसत म्हटला. अरे माझे होते की लक्ष. अधिरा खाली मान घालत म्हटली. हो का? म्हणून तू किती पटकन इक्वेशन सॉल्व केले ना? माझ्या माझ्या चेहऱ्याकडे पाहण्यापेक्षा मी काय शिकवतोय त्याच्याकडे लक्ष दे, कळलं का? राजने असं म्हणताच अधिराने जीभ चावली. बरं आता शेवटचे समजावून सांगतो आहे, नीट लक्ष दे. असं म्हणून राजने पुन्हा सगळे समजावून सांगितले आणि अधिराने पण सगळे नीट समजून घेतले. दोघे पण अभ्यासात इतके गुंगले होते की संध्याकाळ कधी होत आली दोघांनाही कळले नाही. प्रकाशरावांनी त्यांच्यासाठी मस्त गरम गरम चहा आणि बिस्किट्स आणून दिले. तेव्हा त्यांचे घड्याळाकडे लक्ष गेले. चला आता आधी चहा घेऊन घ्या पटकन, बराच वेळ झाला तुम्हाला. असं म्हणून प्रकाशरावांनी दोघांच्या हातात कप दिले. बाप रे, घड्याळाकडे लक्षच नाही, बराच वेळ झाला. राज हातातल्या घड्याळाकडे पाहत म्हटला. हो ना, मला पण नाही कळले. असं म्हणून अधिराने चहाचा घोट घेतला. वाह काका, मस्त झालाय चहा. आता जशी गरज होती अगदी तसाच. यानंतर मी आल्यावर नेहमी तुमच्या हाताचाच चहा हवा मला. चहाचा पहिला घोट घेतल्या घेतल्या राजने प्रकाशरावांना सांगितले. हो हो, आणि फक्त चहाच का, तुला वेगवेगळे काही काही खाऊ पण घालेल. नक्की काका, चला मी निघू का आता? अधिरा, मी जे जे सांगितले आहे त्यांची रिव्हिजन करून घे. पुढच्या वेळी येईल तेव्हा हे जमले पाहिजे. राज अधिराला ताकीद देत होता. अधिराने होकारार्थी मान हलवली. अधिरा राजला सोडवायला म्हणून बाहेर घराबाहेर आली होती. चल निघतो मी. असं म्हणून राज जायला लागला. अधिराने त्याला बाय केले. मग तिथेच तिची मान जरा जास्त दुखायला लागली होती म्हणून तिने मानेवरून हात फिरवला. काय गं, मान दुखायला लागली का? पण आपण अगदी थोडाच वेळ अभ्यास कर करत होतो. राजचे अधिराकडे लक्ष गेल्यावर त्याने विचारले. अरे सकाळी लवकर जाग आली तर खिडकीकडे बसली होती ना, गार वाऱ्यामुळे वाऱ्यामुळे तिथेच झोपली होती, त्यामुळे मान दुखते जरा. काय? तू सकाळी खिडकीत झोपली होती? राज अक्षरशः इतक्या जोरात ओरडला की त्याच्या आवाजाने अधिरा एकदम दचकली. काय काय झाले तुला ओरडायला? अधिराने घाबरत त्याला विचारले. तसे आपला आवाज जरा जास्तच मोठा निघाला हे राजच्या लक्षात आले. नाही, काही नाही, निघतोय मी, बाय. असं म्हणून राज झटपट तिथून निघाला. याला काय झाले अचानक, असा विचार करत अधिरा पण घरात आली. सिट यार, इतके वर्ष झाले सकाळी आपण खिडकीतून पाहतोय की आज तरी आपल्याला अधिरा दिसेल आणि आपला दिवसाची सुरुवात छान होईल. पण माझी इच्छा कधीच पूर्ण झाली नाही आणि नेमके आज पूर्ण झाली असती तर मलाच काय दुर्बुद्धी सुचली होती का सकाळी मी खिडकीतून पाहिले नाही. राज त्याच्या रूमच्या खिडकीतून अधिराची खिडकी पाहत विचार करत होता.
इतक्यात वनिताने त्याला आवाज दिल्यामुळे त्याची तंद्री भंग झाली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे नैतिक आणि अधिरासोबत कॉलेजला गेले. क्लासरूममध्ये आल्यावर अधिराने राजला मोठी स्माईल दिली. तसे राजने तिला हाय केले आणि अधिरा जागेवर येऊन बसली. काय गं अधिरा, आज तर खूप खुश असणार तू, चक्क राजने तुला हाय केले. अधिराच्या बेंचवर बसणाऱ्या नयनाने तिला चिडवत म्हटले. नयनाला माहीत असते अधिरा राजसाठी किती वेडी आहे ते. गप गं, तुझे आपले काहीतरीच, असं म्हणून अधिरा लाजली. ओ हो, कुणीतरी लाजते, असं म्हणून नयना अजूनच चिडवायला लागली. इतक्यात टीचर असल्यामुळे आल्यामुळे नयनाने चिडवणे थांबवले. आज माझी तब्येत थोडी ठीक नाहीये, त्यामुळे आज पुढचा टॉपिक न घेता मागच्या टॉपिकची रिव्हिजन करू, चालेल ना? क्लासमध्ये आल्या आल्या सपाटे मॅडमने सगळ्यांना विचारले. तसे सगळ्यांनी होकारार्थी मान हलवल्या. ठीक आहे, मग मी काही इक्वेशन देते, ते एक एक जण येऊन इथे बोर्डवर सॉल्व करून दाखवेल, असं म्हणून सपाटे मॅडमने बोर्डवर इक्वेशन लिहिले. त्यातले एक इक्वेशन अधिराला काल राजने शिकवलेले त्यापैकीच होते. अधिराने लगेच राजकडे पाहिले. राज तिच्याकडे पाहत होता. तो अधिराला ते इक्वेशन बोर्डवर सोडवायला जा म्हणून सांगत होता. पण अधिरा घाबरत होती, त्यामुळे त्याला ती नाही सांगत होती. हे सगळे ते दोघे फक्त डोळ्यांनीच बोलत होते. नयना त्यांच्या दोघांमधली आखो के इशारे पाहत होती. शेवटी जसे त्या इक्वेशन सॉल्व करण्यासाठी सपाटे मॅडमने दुसऱ्या कुणाला बोलावले तशी अधिरा उभी राहिली. अधिरा, तुला काही विचारायचे आहे का? तिला उभी पाहून सपाटे मॅडमने तिला विचारले. हो मॅडम, तुमची हरकत नसेल तर हे इक्वेशन मी सॉल्व करू का? अधिराने असं विचारलं तसे सगळे तिच्याकडे आश्चर्याने पाहायला लागले. आजपर्यंत कधीही क्लासमध्ये लक्ष न देणारी मुलगी, जिला कधीच कुठले आन्सर देता येत नाही, ती चक्क आज स्वतःहून इक्वेशन सोडवून का विचारत होती. सगळेजण तर दोन मिनिटं ते काय ऐकताय यावर विचार करत होते. नैतिकची पण काही वेगळी अवस्था नव्हती, ना नयनाची आणि ना ही सपाटे मॅडमची. अधिरा, तू काय म्हटली? जरा पुन्हा सांगशील का? सपाटे मॅडमने अधिराला अविश्वासाने विचारले. मॅडम, मी हे इक्वेशन सॉल्व करू का? अधिराने तेवढ्यात कॉन्फिडन्सने पुन्हा विचारले. हो, ये ना. तू स्वतःहून विचारले यातच मला खूप आनंद आहे. बघ तू कर प्रयत्न, ये. असं म्हणून सपाटे मॅडमने अधिराला बोर्डवर बोर्डजवळ बोलवले. अधिरा हे सॉल्व करू शकते यावर त्यांचा अजूनही विश्वास बसत नव्हता. अधिरा समोर गेल्यावर तिने हातात चॉक घेतला आणि एक नजर तिने राजकडे पाहिले. राजने तिला डोळ्यांनीच आश्वासन दिले. एक सुस्कारा सोडून अधिरा बोर्डसमोर उभी राहिली आणि तिने इक्वेशन सोडवायला सुरुवात केली. तुम्हाला काय वाटते, जमेल का अधिराला की विसरेल ती सगळे? आणि जर तिने ते सॉल्व केलेच तर सगळे कसे रिॲक्ट होतील? आणि नाहीच जमले तर राज कसा रिॲक्ट होईल? तर प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.